नंबर घेतलेला आहे. तर मी पण त्यांना मी अजून कॉल नाही केलेली आहे. पण त्यांनी बोलली आहे कॉल की आमचं जरा फंक्शन आहे, मला जरा काहीतरी कॉन्टॅक्ट करणार आहे.
सर नहीं कर ओके ओके.
अजून केलेलं नाही. तो कोणाकडे माझा नंबर नाही ना,
इसको लिखने वाला इसका
राम राम ताई, राम राम सुनील भाऊ, राम राम.
इसमें का है ना, छोटा वाला.
स्वागत आहे भाऊ लाईव्हवर आमच्या. मला प्लीज लाईक पण देत जावा आमच्या लाईव्हला.
इसमें भी नहीं है, इसको लिखता है.
एकतर आमचं फॅमिलीमध्ये आमचं टेन्शन झालेलं आहे की मी अजून बाहेरचं बी टेन्शन घेऊ. बस झालं, घरचं टेन्शन हा एवढं आमचं फॅमिलीचं. कोणत्याही टेन्शन घेऊ मला सांगता येत नाही. अजय भाऊ, तुम्हाला काही नंबर बिंबर दिलेला नाहीये बाबा, मला काहीही येणार नाही.
हाँ, दीदी देखो, ये लिख रहा है.
दादा, तुम्हाला कोण
क्या
दीदी करना कर अपना
कॉल करत आहे, माझं नाव घेऊन काय माहिती मला.
क्या करता करा.
लिख रहा है.
नंबर असेल ना तुमच्याकडे?
मैंने अपना हाथ इससे टिप रहा
चेक करा कोणाचा नंबर आहे, कुठून आलाय बघा जरा.
लिखने वाला था.
त्यांना मला काही माहित नाही, मी कोणाला नंबर दिलेला नाहीये. मी कोणाचा नंबर घेतलेला पण नाही अजून.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. आमच्याकडे घेत हे करू का, समोर करू का?
वर कर ना जरा.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. ताई झाले की जेवण?
आठ
ताई जेवण झाले का?
छोटा
मुली कस काय, मुलींची तब्येत कस काय?
तुम पढ़ो छोटा आ, छोटे आ से
सर्वांना नमस्कार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ये सिखा.
नवीन असेल तर नक्की जाऊन बघा, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, कुठून बघताय? भरपूर जण आहे. संदीप संदीप दादा, श्री स्वामी समर्थ, नमस्कार. काय चाललंय सर्वांचं? झाले का जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. पाऊस आहे का?
घंटी तू क्या करता है उधर?
सर्वांचे स्वागत आहे, सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर जण आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ दिदी तुलाही. सुरेखा नाईकवाडी, श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का? लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक दिसत नाही पण लाईक डन केले, लाईक डन डन दिसत नाही. दिसले दिसले, आताशी दिसले. सर्वांचे स्वागत आहे. सागर दादा, श्री स्वामी समर्थ. सागर दादा, गुरुदेव दत्त. स्वागत आहे सर्वांचं Ashwini somoshi चॅनल मध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. पाऊस आहे का महाराष्ट्रात? पाऊस आज जरा कमी आहे, म्हणजे उघडलाय. दरणीय काका कुठे आहे? आहे आहे काका पण आहे, बसलेले आहे ते.
आराध्या परी परी ए मस्त किती करताय का?
सागर दादा, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सुरेखा नायकवडी, हो जेवण झालं का?
हो जेवण झाले. झालं. हो जेवण झाले आमचं. तुमचं झालंय का जेवण?
श्री स्वामी रायांसमोर आपली लाईव्ह चालू आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामीरायांना मी आज साकडे घालणार आहे. स्वामीरायांना मी साकडे घालणार आहे आज. <clears throat> ये स्वामीराया, <clears throat> ये स्वामीराया, मी जर कुणाचं जर वाईट चित्तत असल, जर कुणाचं माझ्या मनामध्ये मनामध्ये जर कुणाचे वाईट विचार येत असल, मी जर कुणाला त्रास देत असल, त्याची शिक्षा तुम्हाला जरूर दे, त्याची शिक्षा तुम्हाला जरूर दे आणि ती पण लवकरात लवकर दे.
कुणाविषयी जर मनामध्ये माझ्या वाईट विचार असेल, जर मी कुणाचं वाईट करत असेल, जर कुणाविषयी वाईट बोलत असेल, कुणाला त्रास देत असेल, त्याची शिक्षा मला तू लवकरात लवकर दे.
नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार ताई. <clears throat> नमस्कार. लाईक डन, धन्यवाद.
वो देखेगा तो बार बार बोलेगा।
हो हो हो, थोबाड थोबाड थोबाडच बंद करा. <clears throat>
कितना गंदा लगता है, सोच करेगा।
बोला बोला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. करा कॉमेंट्स करा, काय कॉमेंट्स करायचं ते कॉमेंट्स करा.
बड़ा होके भी सुसु करता है।
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असं का म्हणतात? काही नाही सुरेखाताई, खूप त्रास देणं चालू आहे, फुकटचं खूप त्रास देणं चालू आहे. नमस्कार अजय भाऊ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मी
सुषमाताई, श्री स्वामी समर्थ.
विनाकारण कोणाच्या
विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. कुणाच्या आम्ही आद्यात पण नाही, मध्यात पण नाही, फुकटचं फोन करून त्रास देत आहेत आम्हाला. <clears throat> आणि आम्हाला कुणाविषयी काही वाईट बोलायची गरजच पडत नाही, कारण आमचे स्वामी महाराज आमच्यावर लक्ष देऊन आहेत. काम चला, काम चांगले करा, फक्त सगळं भेटेल असं देवाचे फोटोतून काही नाही होत. हो हो दादा, समजतंय आम्हाला, समजतंय. काम पण करतोय आम्ही.
आमचे काम चांगलेच आमचे करू.
काय झालं भाऊ, आमचं नाव घेऊन तुम्हाला फोन कॉल केला मला माहित नाही. हो हो ताई, तुमचं नाव घेऊन मला कॉल आला का? मी तुमच्या लाईव्हला वाईट वाईट कॉमेंट्स करतो, कुणाला त्रास देतो, काय गरज आहे ताई मला? आजपर्यंत तुमच्या लाईव्हला इतके दिवस मी आलो, कधी काही वाईट बोललो का तुम्हाला मी? हा, काय चालू आहे? काही नाही दादा, फुकटचं कॉल येत आहे त्रास देण्यासाठी. आपण कधी कुणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, कुणाचा कधी विषय घेत नाही. काय गरज आहे आपल्याला दुसऱ्यांमध्ये जाऊन? हा, काय झालं? काही नाही दादा, असेच कॉल येतात ते. <clears throat> काय झालं सविता ताई? काही नाही. अहो कधी आम्ही कुणाच्या लाईव्हला कधी वाईट कॉमेंट्स कुणाबद्दल करत पण नाही आणि कुणाला काही बोलत पण नाही. तरी फोन कॉल करून आम्हाला बोललं जातंय, तुम्ही आमच्याविषयी बोलतात, हे करतात, ते करतात. आम्हाला गरजच काय पडली? हा, गरजच काय गरजच काय पडली आम्हाला?
प्रत्येकाची लाईफ आहे, प्रत्येक जण प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येक जण जे जिथे मनोरंजन होईल तिथे जाणारच ना. जिथे मनोरंजन होईल तिथे जाणारच प्रत्येक जण.
मुझे टाइगर।
आणि कुणाकडं जायचं, कुणाकडं कुणाशी बोलायचं, काय बोलायचं हे समोरचे ठरवणारे कोण?
छप्पू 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 छप्पू।
श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री गुरुदेव दत्त.
उसको लिखने दो, उसको।
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सुषमाताई तुम्हाला समजलच, तुम्हाला समजलच लवकर. काही नाही हो, काही गरज पडत नाही आपल्याला. आपल्या भोवतीच एवढं हे पडलेलं आहे का आपल्याला दुसऱ्याच्या लाईव्हवरती जाऊन वाईट कॉमेंट्स करणं, हे करणं कधी आपल्याला शिकवलंच नाही. आणि आमच्यावर तसे संस्कार पण नाही झाले की कुणाला आम्ही वाईट बोलू म्हणून. उलट दुसऱ्याच्या लाईव्हला जर वाईट कॉमेंट येत असतील तर मी तिथं जाऊन मी त्यांना बोलत असतो. हाय दादा, माझं नाव घ्या ना. युधिष्ठिर विंचूरकर. हाय दादा, हाय.
कुठनं? भरपूर जण आहे.
एवढे चिडले का? जाऊ द्या दादा. नाही सविता ताई, चिडण्याजोग चिडण्याजोगच झालेला आहे. आजपर्यंत आम्ही बोलत होतो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, पण आता पाणी डोक्यावरून जायला लागले. आम्हाला या गोष्टींची ताई सवय नाही. आम्ही कधी कुणाची निंदा करत नाही, कुणाला कधी वाईट बोलत नाही. भाऊ आम्ही आमचा फक्त व्हिडिओ काढतो आणि डाउनलोड करतो, तर लाईव्ह किती वेळ बसत नाही आम्ही, काय माहिती. तेच ताई, मी समोरच्याला तेच सांगण्याचा प्रयत्न केला का मला फक्त तुम्ही दाखवून द्या मी त्यांच्या लाईव्हला काय वाईट बोललो म्हणून. हा नंबर नंबर चेक करा भाऊ कोणाचा आहे ते. नंबर चेक करायचा गरज नाही ताई, आम्हाला माहिती आहे कोण आहे ते. बोला ना दादा, माझं नाव प्लीज. युधिष्ठिर विंचूरकर दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला वाटतं तुमचं कोणतरी असेल.
हॅलो, हा दादा लाईव्हला या जरा. हा, आम्हाला कुणाविषयी वाईट बोलून काहीच गरज नाही. आपण कुठून बोलत आहे?
होत नाही काय ऍड
आम्ही कर्नाटकवरून बोलत आहेत.
हो.
झाले ते नाही दिसत.
स्लेट घेऊन गेली आमची आणि चॉक
बालाजी बुतेकर हाय हाय दादा हाय नमस्कार.
तुझे तुझं चॉक घेऊन गेला चेन आतमध्ये त्याच्या घरी.
इथं जायला म्हणा ब्लाऊजला लागतो म्हणून.
कुणाकडं जायचं, कुणाशी काय बोलायचं, कुणाशी काय करायचं, काही गरज नाही आम्हाला त्या गोष्टींची.
ब्लाऊज शिवायचा आता आम्हाला. आई आई त्याची आई दारूच खोडत नाही, दारू
हा
आणि समोरचा काहीच ठरू शकत नाही बाबा आम्ही कुणाशी बोलू, काय करू,
जाऊन जातो त्याच्या आई.
त्याच्या म्हणा त्या आईला लागतो म्हणून
हे करू, ते करू. हा, दुसऱ्याबद्दल गैरसमज करायचं सोडा. जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर गैरसमज करणं सोडा. मी कुणाच्या लाईव्हला जातो, मी काय कॉमेंट्स करतो, काय करतो, त्याचं नीट हे करा का बाबा हे का यांनी अशी कॉमेंट्स केली, काय झालं काय नाही.
पिटाई लगाएगी.
आणि तुम्ही सरळ जर डायरेक्ट हे करून बोलत असाल तर ते चुकीचं आहे.
आपण कुठून बोलत आहात?
तेरे को मेरी मम्मी पिटाई लगाएगी नहीं तो.
आणि तुम्ही आता आम्हाला तुम्हाला टार्गेट करून आम्हाला गरजच काय पडते? अ आम्हाला आम्हाला जर टार्गेट करणं म्हणजे काय, तुम्ही आमचे कोणी सगळे सोयरे आहेत का?
टार्गेट करणं
तुम्ही आमचे कोणी सगळे सोयरे आहेत का? टार्गेट करायचं आम्हाला काहीच काम पडत नाही.
आणि त्याची आई नाही ऐकत.
तुम्हाला लक्ष देता येत नाही, तुम्हाला ठेवता येत नाही.
जीवनामध्ये जरा दुसऱ्यांवर विश्वास करायला पण शिका.
बालाजी बोल बोलकर हाय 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 दादा ताई, सॉरी दादा हाय.
समोरचा सांगतोय काय, आपण बोलतोय काय, आपल्याला जरा काय ऐकूनच घ्यायचं नसेल तर कसं होणार? हा, आमचा फॅमिली मॅटर आहे म्हणून आम्ही नंबर घेतलेला आहे, अजून Call केलेला नाही.
You tell mom. I don't here.
मी अनिल भाऊला पण विचारा, तुम्ही अनिल भाऊला पाहिजे तर कालच कालच बोलले ना लाईव्हवर. पण ताई आम्हाला कॉल करायची काही गरज नाही ना समोरच्या व्यक्तीला. तुमचं नाव घेऊन बोललोय का तुमच्या लाईव्हला आम्ही दुसऱ्याबद्दल वाईट कॉमेंट्स केल्यात? कधी केल्यात फक्त तुम्ही सांगा बाबा, का मला तिथं हे करून सांगा का मी तुम्हाला कधी वाईट कॉमेंट्स केल्यात म्हणून. दादा काय नाही, फोन करून असंच त्रास देण्याचा प्रयत्न करता येते.
आता काय झालं? टार्गेट करताय, टार्गेट म्हणजे आता विषय काहीच नाही तर मग कोणाला टार्गेट करायचं?
आमचं आमचं जीवन आहे, आम्ही कुणाशी बोलायचं, काय बोलायचं, नाही बोलायचं ते आम्ही ठरवणार ना. समोरचे तुम्ही कसं काय ठरवू शकता का बाबा आम्ही कुणाशी बोलणार का कुणाशी नाही कॉल करणार? हा, आणि मी जर कुणाला कॉमेंट्स करत असन तर त्या कॉमेंटचं नीट निवारण करायचं बाबा हे काय असे कॉमेंट्स करतात, काय करतात,
पूर्ण विषय काय चालू होतो आता विषय समजा तुम्ही आम्हाला विचारलं दादा लोक तुमच्या शेजारी कसे राहतात, आता आम्ही काय सांगणार तुमच्या शेजारी, आमच्या शेजारी आम्ही तुम्हाला विचारणार तुमच्या शेजारी कसे राहणार, तुम्ही कॉमेंट्स मध्ये सांगणार ना आमच्या शेजारी चांगले राहतात म्हणून का वाईट राहतात, तुम्ही तसं सांगणार, आम्ही तेच वाचणार ना, बरोबर का नाही?
कुणाचं काय होतंय आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही का बाबा हा कोण, तो कोण, तो कोण, कुणाची काय भांडणं होतात, कुणाचं काय होतंय, काही आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही वायटीओ फक्त डॉलरसाठी नाही आलेलो आहे.
तुम्ही तर तुम्ही तर मोठे युट्यूबर आहात दादा. हो हो, मोठे युट्यूबरच असं होतं ताई. मोठा युट्यूबर काही नाही, फक्त आपलं बोलायला मोठा युट्यूबर आहे. मानसिकता नाही, मानसिकता नाही माणसाची, ऐकून घेण्याची मानसिकता नाही.
इधर आ, चल.
आता एवढे कॉमेंट्स करतात, मला सांगा कधी आम्ही तुमच्या लाईव्ह वरती येऊन कधी तुम्हाला वाईट शिकवलंय का, वाईट कॉमेंट्स केल्यात? हा सविता ताई, अजय दादा सांगा तुम्ही का आपले गोकुळ दादा सांगा बरं. आम्हाला काहीच गरज पडत नाही. आणि जर आम्ही तसं केलं असेल तर मी स्वामी महाराजांना साकडं घालले जाईल. जर आम्ही तसं काही केलं असेल तर नक्कीच मला त्याची मला शिक्षा द्या म्हणून. वहिनी तुम्ही थोड्या खंबीर व्हा. नाही नाही, खंबीर व्हायलाच लागल.
नाही, माझ्या विषयी माझ आमचं काहीच नाही आता.
आणि तुमच्या ताईविषयी नाही, माझ्याविषयी झालेलं आहे. अरे पण भाऊ मला माहितीच नाही ना तुम्हाला कोणी कॉल केला. समजल ताई तुम्हाला, मी लाईव्ह वरती नाव नाही घेऊ शकत, समजल तुम्हाला. त्याचे स्क्रीनशॉट काढलेले आहेत, तुमच्या लाईव्हचे स्क्रीनशॉट काढून त्या व्यक्तीला पाठवले आहेत. माझ्या चॅनलला जर प्रॉब्लेम येणार असेल तर सगळ्यांच्या चॅनलला प्रॉब्लेम येणार. तुम्ही म्हणत असाल ना मला त्रास देण्याचा प्रयत्न करताय, आता उलट मला त्रास देण्याचा प्रयत्न होतो या. मला काहीच गरज नाही का कुणाच्या चॅनलवरती जाऊन इथं भूक तिथं भूक, मला काही गरज नाही. काय गरज आहे मला लोकांच्या चॅनलवरती जाऊन हे करायची?
प्रत्येकाचा मोबाईल असतो, प्रत्येक जण जिथं जाईन तिथं मनोरंजन होईल तिथंच जाणार ना. मग आता मी त्यांची बायको, मी त्यांना म्हणू शकत नाही तुम्ही जिकडे जाता म्हणजे दुसरं.
माझी बायको मला नाही सांगत तुम्ही इकडं नका जाऊ, तिकडं नका जाऊ, इकडं नका जाऊ, आणि तुम्ही कसं काय सांगू शकता मला? अजय अजय भाऊ गेले चार महिने तुम्ही आमच्या लाईव्हला येत आहात, तुमच्यामुळे आम्हाला चॅनल मॉनिटर. अहो ताई, हा सगळ्यांचा विचार नाही हो, सगळ्यांचा हा विचार नाही. आम्ही सर्वांना आम्हा आम्ही खूप मदत केली, पण त्या मदतीचं पात्र राहिलेलं नाहीये. ज्यांना समजतं त्यांना समजतं. तुम्ही खूप चांगली माणसं आहात, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. हो हो दादा, चांगली माणसं आहेत म्हणूनच चांगल्या माणसाला त्रास दिला जातोय. आणि गैरसमज आहे ना, माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू असेल तर गैरसमज आहे.
हो बरोबर, दुसऱ्याचं ऐकून जर तुम्ही.
दुसऱ्याचा ऐकून जर तुम्ही जर डोळ्या डोळे आणि कानामध्ये किती वेळा सांगितलंय मी, डोळ्या आणि कानामध्ये चार बोटांचा फरक आहे. हा? आपल्या डोळ्यावर विश्वास ठेवत जा, याचं त्याचं सांगून जर तुम्ही जर हे करत असाल, आमच्याशी जर भांडत असाल, त्याला काही तथ्य नाही. आणि तुम्हाला वाटत असेल आम्ही तुम्हाला त्रास देतोय ना बाबा, तुम्हाला जसं काय करायचंय ना तुम्हाला करू शकता.
हो नक्की नक्की नक्की.
आम्ही जर तुम्हाला त्रास देतोय असं तुम्हाला वाटत असेल ना, आमच्या विरुद्ध जर तुम्हाला काही पुरावे भेटत असेल, तुम्ही डायरेक्ट काय करायचं ते करू शकता.
मला खूप राग कोण होतं तुम्हाला बोललेलं दादा? करतो मी तुम्हाला कॉल करतो दादा. तुमचं पण नाव आलेलं आहे दादा. ट्रॅक्टर पे मी हाय ताय हाय दादा, बोला दादा.
हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे दादा तुमचं. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असून
अरे काय गरज आहे याला त्याला कॉल करायची, याच्या त्याच्याबद्दल बोलायचं, याचं त्याचं त्याला हे करायचं, त्याचं ते करायचं. अरे तुम्हाला जर आमच्यावर प्रेम असेल तर आम्हाला फोन करून आमची चौकशी करा ना बाबा, तुम्ही कसे आहेत काय आहेत. अं?
सर्वांना नमस्कार.
अरे पण आता मला टेन्शन झालंय ना अजय भाऊ की आमचं नाव घेऊन तुम्हाला कोणीतरी कॉल केलेला आहे. ताई समजलंच तुमच्या, तुम्हाला समजलंच, तुमच्या फॅमिलीतलीच माणूस येतो, समजलंच तुम्हाला, तुमच्या फॅमिली मधला माणूस आहे, you YouTube family मधलाच माणूस आहे.
फॅमिलीतलं म्हणजे युट्यूब फॅमिली मधला, युट्यूब फॅमिली आता प्रत्येकाची फॅमिली आता आमच्या ह्याच्यात सुद्धा असेल तर आमच्या ह्याच्यातलं सुद्धा ऐकून तिकडं स्क्रीनशॉट काढले जातील, स्क्रीनशॉट पाठवले जातील तिकडे. दादा तुम्हाला ब्लॉक करा.
हो हो दादा, ब्लॉकच करायचे आता.
ब्लॉक
खूप झालं, आपण खूप समजून घेतलं, पण आता ब्लॉकच करायचंय.
नाही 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 रडत, ते थोडे चिडलेले त्याच्यासाठी हे झालेलं.
अहो मला कुणाशी कधी मी कधी चुकून कुणाला वाईट बोलायचं मला माहित नाही, तर मी कसं कुणाबद्दल असं वाईट बोलल का बाबा हा असा तो तसा तो तसा. हा
हो जेवण झाले, जेवण झाले दादा.
त्या राजू भाऊंचा पाय मोडलेला तर गाडी खर्च करून आम्ही राजू भाऊंना भेटायला गेलो होतो. आता तुम्ही म्हणत असाल कशाला मोठेपण सांगताय, याच्यामध्ये मोठेपण सांगायचं नाही, एक माणुसकी असती आणि हीच तुम्हाला कळत नाहीये. तुम्ही म्हणता ना हे माणुसकी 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 काय, आम्ही पैसे कमवायला आलोय.
अजय भाऊ तुम्हाला
अरे पैसे कमवा तुम्ही, पण दुसऱ्याला त्रास देऊन पैसे नका कमवू.
तुम्हाला मी खरं सांगू.
अजय भाऊ तुम्हाला मी खरं सांगू, एक टार्गेट मला करत आहे, कारण की आमचे लाईव्ह आता दीड महिन्याला दीड महिन्याला कमी झालंय आणि आता तुम्ही कोणी तुमच्या लाईव्हला येऊ नये म्हणून कोणीतरी भांडण लावतात आपले. ताई जाऊ द्या, कुणी भांडण लावायचे ते लावायचे, काही हरकत नाही. फक्त मला क्लिअर करायचं होतं, मला फक्त तुम्ही एक कॉमेंट्स करा आता, फक्त माझ्या लाईव्हला एक कॉमेंट्स करा का मी कुणाविषयी कधीच काही वाई वाईट बोललो नाही आणि मी तुम्हाला जबरदस्ती नाही सांगत आहे. तुमच्या मनातून जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॉमेंट्स करा.
आमच्या लाईनला तुम्ही लोक नाही यायला पाहिजे म्हणून कोणीतरी. अहो ताई, यांना काय माहिती, एअरपोर्टला गेल्यानंतर रात्री बारा बारा वाजता लाईव्हला यायचे. हा दादा तुमच्या बारा बारा वाजता तुमच्या लाईव्हला यायचा, दादा बरोबर अं, मजाक मस्ती करायचा. यांना काय माहिती आहे? नमस्कार ताई दादा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार शीतलताई.
काय झालं? काय नाही शीतल ताई, असंच त्रास देतात, दुसरं काही नाही.
काहीच नाही ताई, असंच.
दादा टेन्शन नका घेऊ. नाही नाही दादा, टेन्शन नाही घेत आहे. टेन्शन एकाच गोष्टीचं वाटतं फक्त, जेव्हा आपल्यावर जेव्हा कोणी शिंतोडे उडवले जातात ना तेव्हाच त्रास होतो दादा, दुसरं काही नाही. भाऊ सांगा त्याला मी लांब करणार आमच्यापासून आता. कळलंच कळलंच त्याला.
आणि आपले जे व्यवस्थित संबंध आहे ते तर राहणारच आहे, कुणी कितीही म्हटलं तरी.
आज आमच्या नवरा बायकोला रडवलंय. आणि आम्हाला जर कुणापाशी वाईट असेल तर असं आम्ही तुमच्या समोर असं तोंड घेऊन पण आलो नसतो. हा, काय गरज आहे आम्हाला? भाऊ सांगा त्याला मी लांब करणार. ओके ओके अश्विनी ताई, कोणालाच वाईट बोलत नाही कधी. युट्यूबच्या पैशाने कोणी जगत नाही, तेथे मित्र जोडा, इतरांशी बदनामी. हो हो दादा, तोच गैरसमज झालेला आहे. युट्यूबचा पैसा म्हणजे सगळ्यांना जीवन वाटायला लागलेला आहे. आमचे दोन्ही अजय दादा, शिल्पा वहिनी, अश्विनी वहिनी कधीच कोणाला वाईट बोलणार नाही, हा पक्का विश्वास आहे. रडू नका वहिनी. सविता ताई, सविता ताई, दोन्ही अजय दादांना सपोर्ट नका करू, नाहीतर तुम्ही पण टार्गेट व्हाल. हो सविता ताई, तुम्ही पण टार्गेट व्हाल, अजय दादांना सपोर्ट नका करू. दादा तुम्ही नका वाईट बोलू, मी आहे वाईट बोलायला अशा माकडांना. ओके ओके दादा, जाऊ द्या, आपल्याला लक्ष नाही द्यायचं यांच्याकडं.
ती गोष्ट
आमचे अजय भाऊ आणि अश्विनी ताई आतापर्यंत आमच्या लाईव्हला येऊन कोणाबद्दल काही वाईट बोललं नाही केलेलं आहे. आणि आमच्याबद्दल अहो ताई तुम्ही सांगताय असं, पण स्क्रीनशॉट काढून पाठवले, स्क्रीनशॉट काढलेले आहेत, मी वाईट बोललेलो आहे ते. आता सांगा, स्क्रीनशॉट काढलेत म्हटल्यावर काय बोलायचं? रडायचं नाही अश्विनी ताई. ओके ओके शीतल ताई,
नाही नाही नाही.
मी न मन मी मनमर्जीची मालक आहे दादाचे, मला तेच म्हणायचं आहे. जो ज्याच्या मर्जीचा मालक आहे, कोण कुठं जाईल कोण कुठं जाईल त्याचं कुणाला काहीच घेणं देणं नाही ना बाबा. मी कुणाशी बोलतो, काय करतो, काय करायचंय. हा दादा, लोकांना आपलं प्रेम बघवत नाही आणि जळतात. आपल्याला ट्रोल करायला बंद. तुम्ही किती पण ट्रोल करा, आमचं आणि अश्विनी अजय दादांचं हो प्रेम नाही कमी होणार दादा. लावा तुम्ही ताकद, काय ताकद लावायची तुम्हाला लावा. आम्ही जर तुमच्याविषयी काही वाईटच बोलत नसेल आणि आम्हाला तुमचे वाईट तुमच्याबद्दल बोलायची काहीच गरज नाही. हा आमची मर्जी, आम्ही कोणालाच सपोर्ट करू, कोणालाच घ्या. बघा, हे खरे सपोर्टर आहेत, हे खरे सपोर्टर आहेत. हे जे आम्हाला कॉमेंट्स करतात ना, हे खरे सपोर्टर आहेत. अश्विनी ताई तुम्ही रडू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत.
नाही, नाही.
Okay okay, तुम्ही तुमचं चॅनल मोने झालो म्हणून हे सगळे. हो ताई, तेच झालंय. अजय दादा, अश्विनी ताई जाऊ द्या, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर आहे.
हो.
बरोबर बोलले मनोहर दादा. चला तर मित्रांनो, सॉरी आमच्यामुळे सर्वांना त्रास झाला. ताई साहेब रडू नका.
नाही, नाही. रडायचं त्याच्या त्या गोष्टीवर रडायला आले. आत्ता प्रेमाची माणसं आली म्हणून जास्त रडायला आले.
अजून तुमचा जिवंत आहे अशा कॉल करणाऱ्या माकडांना माझ्याकडे एकदा द्या. माझ्या गावी गुरुवर शेकोट सोडून जाऊ द्या, विषय विषय द्या सोडून दादा, मी कॉल करतो तुम्हाला. वहिनी साहेब रडू नका. ओके ओके, धन्यवाद सर्वांना. जळणारे आहे तसे ते लोकच बघत राहणार, त्यांना समोर गेलेत. हो हो ताई,
चालते सर्वांना बाय, शुभरात्री.
तुमची अख्खी फॅमिली आहे तुमच्यासोबत. धन्यवाद सर्वांना मित्रांनो, धन्यवाद. सविता ताई, शीतल ताई, अजय दादा, गोकुळ दादा, सर्वांना धन्यवाद. सुषमा ताई जाऊ द्या, काही गैरसमज झाले असेल तो सोडून द्या आणि आमच्याकडून जर काही चुकला असेल तर खरंच मनापासून माफी मागतो आम्ही.
बाय बाय सर्वांना.
रडू नका वहिनी. ओके ओके.
नाही, नाही. रडायचं म्हणजे ही प्रेमाचे अश्रू आहे. त्या बोलण्याने नाही रडते. ते बोलले म्हणून नाही रडते. तर तुम्ही एवढं सपोर्ट करतो त्यासाठी रडायला आली.
मनोहर दादा म्हणतात कृपा कृपया अश्विनी ताई रडू नका. ओके ओके दादा, बरोबर. सविता ताई चालतंय. तर चला मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.
चालतंय, बाय बाय सर्वांना.